बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बाल सुधारगृहासाठी पालक म्हणून प्रशासन नेहमी पाठीशी राहील, जिल्हाधिकारी अमोल येडगे. बाल सुधारगृहामध्ये ज्या गोष्टींची आवश्यकता असेल ती मागणी करा, पालक या नात्याने प्रशासन ती पूर्ण करेल असे सांगून नेहमीच प्रशासन आपल्या पाठीशी उभे राहील असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. गारगोटी तालुका भुदरगड येथील मौनी विद्यापीठाच्या प्रांगणात आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवात ते बोलत होते. या बाल महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झाले. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याला खेळाडूंची परंपरा लाभली आहे. वर्षातून एकदा या स्पर्धा होत असतात. या स्पर्धेमध्ये वेगवेगळे खेळ, त्याचबरोबर निबंध, चित्रकला, हस्ताक्षर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा होत असतात. अशा स्पर्धेच्या निमित्ताने वर्षातून एकदा सर्व शाळा, शिक्षक व विद्यार्थी एकत्रित येण्याचा हा क्षण आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी पुढील तीन दिवस सुरू असणाऱ्या या स्पर्धेचा आनंद घ्यावा असं त्यांनी सांगितलं. या बाल महोत्सवात जिल्ह्यातील दहा बालक सुधारगृहातील जवळपास पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. बाल महोत्सवाचे आभार जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दाते यांनी मानले. यावेळी मौनी विद्यापीठाचे चेअरमन मधुकर देसाई, सरपंच प्रकाश भास्कर, जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुहास वाईंगडे, जिल्हा परिषदेच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील यासोबतच महिला व बाल विकास विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.